एखाद्या धातूवरती कोणीतरी हातोडीने हळूहळू वार केले की जसा आवाज येईल तसा आवाज करणारा हा पक्षी tambat. याचं इंग्लिश नाव Coppersmith Barbet. पूर्वी कॉपर म्हणजेच तांब्याला आकार देऊन त्याच्या वेगवेगळ्या वस्तू बनवताना असा आवाज व्हायचा, म्हणून ह्याचं हे नाव Coppersmith Barbet. Tambat हा एक लहानसा पण अत्यंत उठून दिसणारा हिरव्या रंगाचा पक्षी आहे. त्याच्या डोक्यावर लाल ठिपका असतो, गळ्यावर पिवळं आणि हिरवं मिश्रण असतं आणि संपूर्ण शरीर हिरवट निळसर पिसांनी भरलेलं असतं. हा छोटासा पक्षी साधारणपणे 17 ते 18 सेंटीमीटर लांबीचा आणि 30 ते 35 ग्रॅम वजनाचा असतो. तांबटचं सरासरी आयुष्यमान हे जवळपास 10 ते 12 वर्ष असतं. तांबटचा प्रजनन काळ हा मार्च ते सप्टेंबर दरम्यान असतो. त्यामुळे मार्चमध्ये त्याचा आवाज आपल्याला जास्त ऐकू येतो. त्याचा आवाज हा एकसारखा आणि तालबद्ध असतो. या आवाजाने तो आपलं क्षेत्र इतर नरांना दाखवून देतो आणि जोडीदाराला आकर्षित सुद्धा करतो. tambat हा प्रामुख्याने फळाहारी म्हणजेच फ्रुगीवरस पक्षी आहे. त्याला पिंपळ, औदुंबर, अंजीर यांसारखी फळं खायला खूप आवडतं. कधीकधी तो लहान कीटक आणि मुंग्यासुद्धा खातो. तो फांद्यांवर बसून किंवा उलटा लटकून फळं खाताना छान दिसतो. फळं खायच्या याच्या सवयीमुळे बीज प्रसारात म्हणजे सीड डिस्पर्सलमध्ये हा खूप मोठी भूमिका बजावतो. प्रजननाच्या वेळेस हा स्वतःची घरटी खोदतो. तो झाडाच्या खोडात किंवा सुकलेल्या फांदीत छोटं गोल भोक पाडून आपलं घर तयार करतो. हे घर नर आणि मादी दोघे मिळून बांधतात. मादी साधारणपणे 3 ते 4 अंडी घालते आणि दोघे पालक मिळून पिल्लांना अन्न देतात आणि त्याचा सांभाळ करतात. त्या छोट्याशा बिळातनं बाहेर आलेली पिल्लं पालकांनी आणलेलं अन्न खाताना पाहणं हा एक खूप छान अनुभव आहे.
तांबटच्या प्रजननानंतर रिकामं झालेलं हे घरटं इतर पक्षी आसऱ्यासाठी वापरतात. तांबट हा भारतीय उपखंडात आणि आग्नेय आशियामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतो. बहुतेकदा तो एकटाच किंवा जोडीने झाडांवर दिसतो. शहरी भागांमध्ये, इथल्या बगीचांमध्ये आणि फळांच्या झाडांच्या आसपास आपल्याला तो हमखास बघायला मिळतो. मुंबई आणि तांबट ह्यांचं नातं हे खूप जवळचं आहे. मुंबईतल्या अगदी गर्द लोकवस्ती असलेल्या भागांमध्ये सुद्धा तांबट हमखास बघायला मिळतो. त्यामुळेच BNHSने ह्या पक्षाला bird of mumbai म्हणून गौरवलंय. तांबटचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्या चोचीभोवतीचे केस. ह्यांना रिक्टल ब्रिसल्स म्हणतात. ह्यांचं महत्त्वाचं काम म्हणजे बार्बेटच्या डोळ्याचं प्रोटेक्शन करणं. बार्बेट जेव्हा घरासाठी सुकलेल्या झाडाच्या खोडाला चोच मारत असतो तेव्हा त्यातून निघालेली धूळ पक्ष्याच्या डोळ्यात जाऊ नये, तसंच एखादा पकडलेला किडा खाताना त्या किड्याचे पाय डोळ्यात जाऊ नये, हे ह्या रेक्टल ब्रिसल्सचं महत्त्वाचं काम असतं. ह्या पक्षाचं बार्बेट हे नावसुद्धा ह्या रेक्टल हेअर्समुळेच आलंय. फ्रेंच शब्द बार्ब म्हणजेच बियर्ड म्हणजेच दाढी. जसे हे केस चोचीभोवती दाढीसारखे असतात त्यावरूनच ह्या पक्ष्यांचं नाव आलंय बार्बेट. Coppersmith barbet प्रमाणेच आपल्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे बार्बेट्स बघायला मिळतात. महाराष्ट्रातल्या जंगलांमध्ये Brown-headed Barbet आणि व्हाईट चीक बार्बेट खूप मोठ्या प्रमाणात दिसतात. या दोघांचा आवाज हा खूप सिमिलर असतो. भारतात दिसणारे इतर बार्बेट पक्षी म्हणजे great barbet, lineated barbet, blue throated barbet, Malabar barbet आणि ब्लू इयर्ड बार्बेट. तर हा होता आपला bird of mumbai म्हणून बिरुद मिरवणारा तांबट पक्षी. त्याचा आवाज म्हणजे जणू निसर्गाची ठकठकच आणि त्याचं अस्तित्व आपल्या बागांमध्ये आणि झाडांमध्ये जिवंतपणा आणतं.
पुढच्या वेळी तुम्हाला झाडांमधून हा आवाज जेव्हा ऐकू येईल तेव्हा लक्षात ठेवा, तो आहे आपला tambat. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या पक्ष्यांची माहिती आणि पक्षी बघण्यासाठी मी केलेल्या ट्रिप्सचा माझा अनुभव बघण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.